पायाच कच्चा राहिला तर सामाजिक इमारत अडचणीत येईल. राज्यातील प्राथमिक शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं विचार करण्याची वेळ आता आली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी केलं आहे. भारती विद्यापीठाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. राज्यातील दुष्काळाचा सामना करण्यासाठी कधी नव्हे एवढी मोठी यंत्रणा कामाला लागली असून त्याचा दैनंदिन आढावा घेतला जात आहे, असं मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी म्हटलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार, प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राज्याचे वनमंत्री आणि भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती डॉक्टर पतंगराव कदम, रयत शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट रावसाहेब शिंदे, भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलगुरू डॉक्टर शिवाजीराव कदम, भारती विद्यापीठाचे कार्यवाह डॉक्टर विश्वजित कदम यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. माणदेश हा दुष्काळी भाग असला तरी येथील माती मात्र गुणवंत लोक निर्माण करणारी असल्याचा उल्लेख केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी डॉक्टर पतंगराव कदम यांचा गौरव करताना केला. माणसाच्या विचाराची बैठक जर मजबूत असेल तर तो माणूस स्वतःचं विश्व निर्माण करतो. डॉक्टर पतंगराव कदमांची विचाराची बैठक मजबूत असल्यामुळेच आज देशभरात नावलौकिक निर्माण केलेलं विश्वविद्यालय त्यांनी स्वतःच्या हिमतीनं उभं केलं, असं केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलं आहे. कुलगुरू डॉक्टर शिवाजीराव कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मुख्यमंत्री मदत निधीला भारती विद्यापीठ आणि भारतीय विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाच्या वतीनं पंच्याहत्तर लाख रुपयाचा मदतीचा धनादेश मुख्यमंत्र्यांना यावेळी संस्थेच्या वतीनं देण्यात आला. सध्या सुरू असलेल्या स्पर्धेचं युग, कामाच्या ठिकाणी येणारे अनेक ताणतणाव, त्यामुळे अनेक जण नैराश्याच्या गर्तेत लोटले जातात. अशा लोकांना भावनिक आधार देण्याचं काम मुंबईतली सॅमॅरिटन्स ही संस्था करते. यासाठी संस्थेतर्फे हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली आहे. ही दूरध्वनी हेल्पलाईन सेवा स्वयंसेवक चालवतात. हे स्वयंसेवक नैराश्यग्रस्त व्यक्तीचं म्हणणं